Audio Jungle.
आज आपल्याला ज्यांची खूप आठवण येते असे स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे व स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांच्या स्मृतीस अभिवादन करून प्रभाग दहा व प्रभाग अकरा च्या या आठी उमेदवारांसाठी आयोजित कॉर्नर सभा आणि या भव्य सभेसाठी उपस्थित असलेल्या व्यासपीठावरती सर्व उमेदवार व मान्यवर व इथं समोर उपस्थित असलेले माझे सर्व माता भगिनी व कष्टकरी बंधूंनो, खरं म्हणजे आज इथे येताना एक भावनिक क्षण मला होतं. आज अण्णा आपल्यात जाऊन एक वर्ष पूर्ण झालं, पण खरं म्हणजे विडी घरकुल हा भाग आम्हा कोठे कुटुंबियासाठी एक कुटुंब आहे. आम्ही कधी या भागातल्या लोकांना आपल्यापेक्षा वेगळं कधीच समजलं नाही. या भागातल्या लोकांना आपलं घरचं म्हटल्यानंतर मतदान मागण्यासाठी येण्याचं विशेष राहत नाही, कारण की आपल्या घरातल्या लोकांना आपण कुठलीही मागणी करत नाही, ते स्वतःहून आपल्याला देतो असं आपल्याला खात्री असतेच. त्यामुळं मला या गोष्टीची तीळ मात्र शंका नाही की तुम्ही प्रथमेशला असू दे किंवा त्याच्याबरोबर असलेल्या आठी उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून देणार आहात. खरं म्हणजे आजही तो क्षण मला आठवतो ज्यावेळेला अण्णांची प्रेत आम्ही इथे शाळेत घेऊन आलो होतो, तर विडी घरकुल भागातले प्रत्येकजण आपल्या एका घरातलं सदस्य गेला असल्यासारखं दुःख इथं व्यक्त करत होत्या आणि ते पाहून खरंच आम्हाला मन भरून आलं की एवढा प्रेम अण्णांवरती होतं या भागातल्या लोकांचं. आणि अण्णांचंही आम्हाला नेहमी सांगणं असायचं की माझी प्रामाणिकता आणि माझी बांधिलकी माझ्या मतदारांशी आहे, माझी बांधिलकी बाकी दुसऱ्या कुठल्याही गोष्टीशी नाही आहे, तर माझ्या मतदारांशी माझी बांधिलकी आहे. आज खरं म्हणजे एक ऐतिहासिक क्षण मला असं वाटतं. तुम्हाला माहिती आहे या भागातनं तुम्ही नव्वदच्या दशकात महानगरपालिकेमध्ये एक महापौर निवडून दिला होता. आज नियतीने तुम्हाला परत एक क्षण तसं दिला आहे की तुम्ही परत एक उमेदवार प्रथमेशच्या रूपाने महापालिकेमध्ये महापौर या नात्याने पाठवण्याची एक संधी परत तुम्हाला, एक सुवर्ण संधी तुम्हाला उपलब्ध करून देण्यासारखी आहे. खरं म्हणजे आज जे आम्ही बघतोय इथे समोर बसलेले तुम्ही सर्वजण आहात, वेगवेगळ्या समाजातून वेगवेगळ्या स्तरातून आपण सर्वजण इथे येतो.
कुठल्याही जातीपातीचं राजकारण महेश अण्णांनी कधीच केलं नाही. सर्व समाजातल्या, सर्व घटकातल्या सर्व लोकांना एकत्र घेऊन त्या सर्वांसाठी काम करायचं नेहमी अण्णांच्या मनात होतं. मी लहान असताना आम्ही जेव्हा इथे यायचो, खरं म्हणजे आमच्या बरोबरच बरेचसे मंडळी इथे मोठे झालेले आहात. अण्णा जेव्हा यायचे तर बरेचसे लहान मुलं अण्णांच्या गाडीच्या पहिला पुढे पळत यायच्या आणि नंतर जे युवा पिढी असतील त्यांना अण्णा भेटायचे आणि त्याच्यानंतर जे वयस्कर मंडळी असायचे त्यांना अण्णा भेटून मग त्यांच्याबरोबर त्यांचे प्रश्न ऐकून पुढच्या गोष्टी सोडवायच्या. खरं म्हणजे अण्णांची उणीव आम्हाला खूप भासते आज, पण त्यांची जागा आपण कधीच भरून काढू शकत नाही. पण मी तुम्हाला नक्की एक ग्वाही देऊ शकतो की प्रथमेश आपल्या सर्वांचे प्रश्न मार्गी लावेलच, पण आपल्या सर्वांच्या सुखदुःखात मी असून दे किंवा प्रथमेश असून दे, जरी प्रथमेश छोटा असला माझ्या पूर्वीपेक्षा तरी त्याला या मागच्या पाच वर्षामध्ये महापालिकेचा अनुभव खूप दांडगा झालेला आहे. आणि खरं म्हणजे अण्णांचं सात वेळा जो नगरसेवकाचा जो त्यांचा जो अनुभव आहे तो प्रथमेशच्या मागे आहे. प्रथमेशनी महेश अण्णांबरोबर काम केलेलं आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे की प्रथमेशनी मागच्या पाच मागच्या टर्ममध्ये या भागातली ज्या प्रश्न होते त्या सोडवल्या होत्या आणि पुढेही तो या भागातले प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध राहील.